नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे MCD अकॅडमीमध्ये. आपल्या सर्वांना माहिती आहे, आज तारीख 21, केवळ 10 दिवस बाकी आहेत, 10 दिवस शेष आहेत मुद्रांक आणि नोंदणी विभाग शिपाई भरतीसाठी. आणि त्याच्यामुळे काय वाचू समजत नाही आहे अशा प्रकारे एक लोगो मी इथं म्हणजे एक फोटो लावला आणि त्याच्या डोक्यावरती त्याला प्रश्नचिन्ह आहे की काय वाचायचं त्याला काही कळत नाही आहे, कारण की 10 दिवसामध्ये काय करू काय नाही, त्याच्याकडे भरपूर मटेरियल उपलब्ध आहे, त्यातलं नेमकं काय वाचायचं, त्याच्यामुळे तो कन्फ्यूज आहे, तो संभ्रमात आहे, अशा प्रकारची त्याची अवस्था आहे. त्यासाठीच आपली MCD academy काय घेऊन आली, एक मास्टर प्लॅन घेऊन आली आहे. 180 प्लस गुणांची एकदम सटीक Strategy मी तुम्हाला सांगणार आहे. हा जो व्हिडिओ आहे मुळात हा मराठी आणि इंग्रजी व्याकरण या दोन्ही विषयामध्ये 100 पैकी 90 प्लस गुण प्राप्त कसे करायचे ते आपलं याच्यामध्ये ध्येय असणार आहे. आणि नेमकं मी तुमच्यासमोर काय घेऊन आलेलो आहे तुम्हाला ते पुढे नक्की समजणार आहे. तर चला मित्रांनो, आपण सर्वात आधी हे डिस्कस करू की हे का सुरू करायचं. तर सुरू करायचं कारण असं आहे, सुरू करायचं नेमकं कारण असं आहे की telegram channel च्या माध्यमातून आम्ही लाईव्ह सेशन घेतलं, नंतर संभाव्य प्रश्नपत्रिका आम्ही यूट्यूबवरती तुम्हाला मोफत उपलब्ध करून दिल्या, त्याचं तुम्हाला लेक्चर सिरीज तुमच्या समोर आणली. त्या लेक्चर सिरीजच्या माध्यमातून जे कमेंट्स मला आल्या त्या कमेंट्सच्या माध्यमातून मला एक गोष्ट समजली आहे की मुलांना एक योग्य दिशेची गरज आहे. मुलांचा अभ्यास भरपूर आहे पण मुलांकडे रिव्हिजन नाही आहे, विद्यार्थ्यांकडे रिव्हिजनची कमी आहे. तर त्यांना आपण या 10 दिवसामध्ये कशा प्रकारे त्यांचा जो अभ्यास असेल झालेला त्यांना रिवाइज कसा करून द्यायचा आणि तो रिवाइज करताना टेस्टच्या माध्यमातून, परीक्षेच्या माध्यमातून त्यांचं नॉलेज चेक करणं हे महत्त्वाचं आहे, जेणेकरून त्यांना स्वतः या गोष्टीची कल्पना येईल की आपण नेमके कमी कुठे पडतोय आणि त्याच्यावरती ते या 10 दिवसामध्ये काम करू शकतील. तोच आमचा एक साधारण आमचा दृष्टिकोन आहे. तर का सुरू करायचं तुम्हाला सांगितलं की मुलांचे कन्सेप्ट क्लिअर झाले पाहिजे 10 दिवसांमध्ये टाइम बाउंडिंग वेमध्ये. 10 दिवसांचं शेड्यूल मी बनवलेलं आहे, माझ्या telegram channel वरती तो शेड्यूल मी अपलोड केला आहे. कृपया करून तुम्ही ते आमचं telegram channel जॉईन करून तुम्हाला तिथं तो आपला जो शेड्यूल आहे तो बघायला मिळेल. तर काय आहे प्लॅन? तर प्लॅन आहे येत्या 10 दिवसामध्ये मराठी आणि इंग्रजी हे जे दोन विषय आहेत हे दोन विषय 100 मार्काला येतील. 100 पैकी 90 प्लस आणण्याचा आपण त्या ठिकाणी आपलं टार्गेट असलं पाहिजे, लक्ष असलं पाहिजे. कारण मित्र मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नोंदणी आणि मुद्रांक विभागाची जी शिपाई भरती आहे याचं कॉम्पिटिशन खूप आहे.
आता होणारी राज्यसेवा परीक्षा ही आता डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये असणार आहे. MCQ pattern बंद, ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न बंद झाला. तो मॅक्सिमम तो जो क्राऊड होता तो कंबाईनवर शिफ्ट झाला. ज्याचं कंबाईनमध्ये नाही जमलं तो गट क मध्ये आला. ज्याचं गट क मध्ये नाही झालं त्यांनी शिपायाचा फॉर्म नक्की भरलेला आहे आणि ज्यांनी तो शिपायाचा फॉर्म भरलेला आहे त्याच्यामुळे तशा लोकांमुळे कॉम्पिटिशन ही खूप मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे शक्यता नाकारता येत नाही की कट ऑफ खूप हाय जाऊ शकतो. त्याच्यामुळे तुमच्याकडे 10 दिवस जरी असतील तुम्हाला योग्य प्लॅन करणं फार आवश्यक आहे. तर प्लॅन तुमच्या डोळ्यासमोर हा असा आहे की 21 जूनपासनं 30 जूनपर्यंत, 21 जूनला मराठीचे 25 प्रश्न, इंग्लिशचे 25 प्रश्न, असे 25-25 प्रश्न म्हणजे एकूण 50 प्रश्न तुमच्यासमोर मी रोज घेऊन येणार आहे. हे प्रश्न घेऊन येण्याचं मुख्य कारणच हे आहे की या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून, या 25-25 प्रश्नाच्या माध्यमातून तुमचा सिलेबस तुम्ही कव्हर करू शकता. आणि तुमचा सिलेबस तुम्ही जेव्हा कव्हर कराल तेव्हा जेव्हा तुम्ही ज्यावेळी तुमचा 1 ते 8 जुलै दरम्यान तुमचा जेव्हा पेपर असेल तेव्हा तुम्हाला या गोष्टीची स्वतः जाणीव होईल की आपण हा जो टाइम बाउंड प्रोग्राम जो सरांनी आपल्याला सांगितला होता मी तो केला आणि त्याचा मला नक्कीच फायदा झाला. हे तुम्ही नक्की ज्या दिवशी तुमचा पेपर होईल तेव्हा तुम्ही माझी गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही नक्की म्हणाल. तर हे 21 जूनला, 22 जूनला, 23 जून, 24 जून, 25 जून, 26 जून हे सगळेचे सगळे मराठी आणि इंग्लिशचे मी अलग अलग टॉपिक ज्यात वेगवेगळ्या टॉपिक्सच्या माध्यमातून तुमची टेस्ट घेणार आहे. म्हणजे 21 जूनला जर मी तुम्हाला 25 प्रश्न देणार तर त्याच्यामध्ये लिपी, उगम भाषा, वर्णविचार, व्याकरण, स्वरसंधी, व्यंजनसंधी, विसर्गसंधी, लिंग, वचन, विभक्ती याच्यावरती 20 प्रश्न राहतील आणि 5 प्रश्न हे मराठी शब्दसंग्रहावरती राहतील. अशा प्रकारे 25 प्रश्न मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. त्याचं मी तुम्हाला PDF Telegram चॅनलवरती उपलब्ध करून देणारच आहे आणि त्याचं एक्सप्लेनेशन सुद्धा तुम्ही यूट्यूबवरती बघू शकाल. तसंच इंग्लिशमध्ये टॉपिक्स आहेत नाउन, प्रोनाउन, ॲडजेक्टिव्ह, वर्ब आणि इंग्लिशची वोकॅबलरी जी आहे ज्याचे 5 क्वेश्चन मी तुम्हाला देणार आहे. असे 20 अधिक 5 25 असे पूर्णचं पूर्ण शेड्यूल मित्रांनो तुमच्यासाठी मी तयार केला आहे. अशा प्रकारे हे 10 तारखेपर्यंत, सॉरी 10 आणि 30 जूनपर्यंत, ओके, 30 जूनपर्यंत तुम्हाला नंतर मग मी तुमची रिव्हिजन सुद्धा घेणार आहे. ठीक आहे ना, रिव्हिजन तुम्हाला इथे दिसते, रिव्हिजन सुद्धा घेणार आहे. तिसऱ्या चौथ्या डेची रिव्हिजन, तिसऱ्या चौथ्या डेची इंग्लिश मराठीची रिव्हिजन, मग पुन्हा म्हणजे तुमचं 2-3दा हे रिवाईज होणार आहे तोपर्यंत.
हा पूर्णचा पूर्ण राहणार आहे. आता एक महत्त्वाची म्हणजे तुम्ही म्हणाल की मग सर, जी जुनी सिरीज होती आपली संभाव्य प्रश्नपत्रिकेची, ते बंद होणार का? तर अजिबात बंद होणार नाही. I repeat, आपली जुनी संभाव्य प्रश्नपत्रिकेची लेक्चर सिरीज बंद होणार नाही. तीच सिरीज ही कंटिन्यू राहणार आहे. फक्त मी तुम्हाला काय देणार आहे, मी तुम्हाला आधीच तुमच्यासमोर रिव्हील केलं आहे. तुम्हाला पूर्णचं पूर्ण टाइम टेबल दिलेलं आहे. त्या टाइम टेबलनुसार तुम्ही प्रिपरेशन करायचं, जेणेकरून टाइम बोर्डमध्ये म्हणजे तुमचं कुठल्याही प्रकारचं म्हणजे 10 दिवस मी तुम्हाला शेड्यूल तुमचं बनवून देत आहे. 10 दिवस तुम्ही थरोली फॉलो करा. मी तुम्हाला आश्वासन देतो, नक्की तुम्हाला सांगतो, तुम्हाला नक्की याचा फायदा होईल. कारण मी माझी याच्यामध्ये मेहनत आहे. माझी याच्या आधीसुद्धा मी हे अशा प्रकारचे जे प्रयत्न आहेत, असे जे प्रोग्राम्स आहेत, आधीसुद्धा मी राबवले आहेत आणि ते सक्सेस झाले आहेत. फक्त यावेळेसचा प्रोग्राम मी तुम्हाला जो आहे हा फ्रीमध्ये उपलब्ध करून देतोय. त्यामुळे या गोष्टीची जरा तुम्ही जाणीव ठेवा. सिरियसनेस तुमच्याकडे असला पाहिजे. तुम्ही या गोष्टीकडे थोडं गंभीरतापूर्वक तुम्ही बघणं गरजेचं आहे. आता येणारी जी संभाव्य प्रश्नपत्रिका 8 असेल, त्याच्यामध्ये मराठी व्याकरणाचे 25 प्रश्न असतील. नंतर संभाव्य प्रश्नपत्रिका 9 येईल, त्याच्यामध्ये इंग्रजी व्याकरणाचे 25 प्रश्न असतील आणि त्याची PDF मी तुम्हाला उपलब्ध करून देईल. आमचं telegram channel जॉईन करा. हा QR code आहे, हा QR code तुम्ही स्कॅन करू शकता आणि QR code scan करून थेट तुम्हाला हा QR code आमच्या telegram चॅनलवरती घेऊन जाणार आहे. अपेक्षा मित्रांनो की मी सांगितलेल्या गोष्टी तुम्हाला समजल्या असतील. अत्यंत आता शेवटच्या टप्प्यात आता काम आलेलं आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे सिरियसनेस वाढवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत जय महाराष्ट्र.